सूरज, आपण पाहतोय ही क्रेन या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते, मात्र अजून देखील दीड तास झाले हे सगळे प्रवासी या मोनोरेलमध्ये आहेत, मात्र एकही प्रवासी अद्याप बाहेर पडलेला नाहीये. नेमकी हे जे काही रेस्क्यू ऑपरेशन आहे त्यामागची प्लॅनिंग नेमकी काय आहे, त्या संदर्भात काही अधिक माहिती मिळू शकली आहे का?
नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस आलेले आहेत, पोलीस बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तसेच दुसऱ्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील आलेले आहे. तर त्या ठिकाणी जो गॅस कटर असतो की ज्या साह्याने दरवाजा कट करता येईल का हे देखील जे अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत ते बघत आहेत. तर दुसऱ्या ठिकाणी मी दाखवतो की या ठिकाणी दुसरा दुसरी एक क्रेन जी आहे ती आलेली आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेल की दुसऱ्या बाजूची क्रेन दाखवायला की कशा पद्धतीने या दोन ज्या अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांच्या ज्या क्रेन आहेत ते या ठिकाणी आलेल्या आहेत. दोन्ही बाजूने दुतर्फा बाजूने जे आहे ते अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत ते दरवाजा उघडण्याचं जे आहे ते काम करत आहेत. मोठ्या संख्येने पोलीस असतील तसेच जे अग्निशमन दलाचे अधिकारी असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसेच जे या परिसरातील नागरिक आहेत ते देखील भीतीच्या छायेखाली आहेत, त्यांचे देखील काही नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी अडकलेले आहेत. आपण त्यांना मात्र या या एवढ्या प्रेमायसेसमध्ये प्रिमायसेसमध्ये पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, पण मोठ्या प्रमाणात मोठ्या शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाकडून सध्या आता सुरू आहेत. फक्त एकच एवढंच महत्त्वाचं आहे की दरवाजा या ठिकाणी कधी ओपन होईल मोनोरेलचा आणि त्यानंतर प्रवाशांना कधी त्यामधून बाहेर काढलं जाईल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.